शुभेच्छा. आज 78वा स्वातंत्र्य दिनानिमित्त मी सोलापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार अर्थात पूनम गेट जिल्हाधिकारी जुना कार्यालय येथे आजपासून बेमुदत धरणे आंदोलन वेगवेगळ्या पद्धतीने करणार आहे. यासाठीच मी आपल्यासमोर माझं MD24news digital media या माध्यमातून आपल्यासमोर लाईव्ह आलो आहे. मित्रांनो, आपल्यासमोर लाईव्ह येण्याचं कारण एवढंच आहे, आपल्याला माहीत आहे <clears throat> मागील अनेक दिवसापासून मी पंचनामा या मतदाखाली मालिका सुरू केली होती. त्या मालिका सुरू करत असताना काही माझ्यावर हल्ले झालेत. त्यावेळेस सिव्हिल सर्जन सुहास माने सर असतील, त्यांनी केलेल्या भ्रष्टाचारासंदर्भात मांडणी करत असताना त्याचबरोबर त्यांची जे पत्नी आहेत राखी माने मॅडम यांच्या देखील संदर्भात मी मालिकात उल्लेख केला होता. मग त्यांच्याकडून माझ्यावर हल्ले करण्यात आलं. त्यानंतर माझ्यावर 2 कोटी रुपये खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्याचबरोबर जे महानगरपालिकेचे भूमी मालमत्ताची चिल्ड्रन पार्कसाठी आरक्षित जागा आहे, त्या जागेत महापालिकेचे काही वरिष्ठ अधिकारी हातमिळवणी करून बेकायदेशीरपणे नियमबाह्य पद्धतीने ती जागा एका संस्थेला काही हातमिळवणी करून अनधिकृतपणे दिलेला आहे. या संदर्भात माझा लढा अनेक वर्षापासून सुरूच आहे. त्या लढा सुरू असताना देखील माजी नगरसेविका व माननीय गलीगुंड या व्यक्तीने माझ्यावर देखील खंडणीसारखे गुन्हे दाखल केले आहे. या सर्व विषय घेऊनच आज मी 78वा स्वातंत्र्य दिनानिमित्त मी बेमुदत धरणे आंदोलन करत आहे. या धरणे आंदोलन करताना वेगवेगळ्या पद्धतीने मी धरणे आंदोलन करणार आहे. यासाठी मी सर्व सोलापूरकरांना व सामाजिक कार्यकर्त्यांना व माझे निर्भीडपणे पत्रकारिता काम करणारे पत्रकार बंधूंना हात जोडून विनंती आहे. त्याचबरोबर माझे माहिती अधिकार कार्यकर्ता जे काम करतात निर्भीडपणे, कालच माझे सहकारी मित्र योगेश पवार यांनी महापालिकेत जे अर्धा नग्न जे उपोषण केले, त्यांना ही वेळ का आली? कारण ह्या अधिकाऱ्यांना माहिती देण्याचे टाळाटाळ किंवा करतात, जे मानसिक त्रास देतात, त्यामुळे हा वेळ येत असतो मित्रांनो. म्हणूनच आपण लोकशाही पद्धतीने आंदोलन करावं या हेतूनेच आज मी भारताला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झाले तरी देखील आज आपल्याला स्वातंत्र्य मिळालं का हा खरा आपल्याला तपासण्याचा भाग आहे. त्यासाठीच आजपासून मी बेमुदत धरणे आंदोलन करत आहे. तर मला आपल्या सहकार्याची अपेक्षा आहे. परत एकदा मी सर्व आपल्या सहकाऱ्यांना हात जोडून विनंती करतो की माझ्या आंदोलनाला आपण स्वतः येऊन सपोर्ट करावं, त्यात सहभाग घ्यावं. या आंदोलनात सहभागी होऊन मला आपले ताकद द्यावं ही माझी अपेक्षा आपल्याकडून. कारण मी मांडणी करताना सत्य मांडणी करताना ह्या माझ्यावर झालेले खोटे गुन्हे आहेत, ह्याला खोडून काढण्याचं काम कुठे ना कुठे केलं पाहिजे. त्या हेतूनेच मी बेमुदत धरणे आंदोलन करत आहे. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की सत्यता मांडणे हे चुकीचं असेल तर ही चूक मी वारंवार करणारच, कारण सत्य मांडणं हा माझा कर्तव्य आणि मी ते करत राहणार. असे किती जरी गुन्हे दाखल झाले तर ह्या गुन्ह्याला मी भिणार नाही, किती जरी गुन्हे दाखल झाले तर मी भिणार नाही. आपल्याकडून मला सर्व मित्र व सहकारी मित्राकडून, पत्रकार बांधव जे निर्भीडपणे काम करते असे पत्रकार बांधवांकडनं मला अपेक्षा आहे, त्यांनी मला या आंदोलनात सहभागी होऊन माझ्या बातम्या असतील किंवा मला सपोर्ट करण्याचे असेल करावी ही माझी विनंती आहे. कारण हा लढा माझा एकटाचा नाही, मी जे लढा लढतो हे सर्वांसाठी आहे. जे कुचकामी झालेली व्यवस्था आहे, या व्यवस्थेवरच माझा लढा आहे. या लढ्यासाठी कुणी ना कुणी पुढे येऊन हे काम केलंच पाहिजे. त्या हेतूनच मी हे आज बेमुदत धरणे आंदोलन करत आहे. या आंदोलन करताना वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे एकंदरीत ज्या अधिकाऱ्यांनी, ज्या नगरविकास खात्याचे सचिव असतील त्यांनी जे राखी माने मॅडमची जे इथे बदली केली, आर्थिक देवाणघेवाण बदली केली, मग त्यासाठी मी माझ्या आंदोलनाच्या ठिकाणी दानपेटी देखील ठेवणार आहे. म्हणजे ते दानाचे पैसे ज्या अधिकाऱ्यांनी अर्थ नसताना प्रतिनियुक्ती दिली त्या अधिकाऱ्यांना ते पैसे देऊन त्यांची प्रतिनियुक्ती रद्द करण्यात यावी अशा हेतूने, किंवा आंदोलन हलगिलाट असेल, त्याचबरोबर अर्धनग्न असेल, वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करण्यासाठी सन्माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांना देखील पत्र दिलं आहे. त्याचबरोबर सोलापूर जिल्हाधिकारी सन्माननीय यांना देखील पत्र दिलं आहे. त्याचबरोबर सोलापूर महानगरपालिका आयुक्त यांना देखील मी पत्राद्वारे कळवलं आहे, समक्ष जाऊन तिथं दिलं आहे पत्र. त्याचबरोबर सोलापूर अँटी करप्शन ब्युरो म्हणजेच लाच लचपत प्रतिबंधक विभाग सोलापूर यांना देखील मी पत्र देऊन माहिती कळवलेलं आहे. सांगायचं तात्पर्य एवढाच, या सर्व करूनच मी आज भारताला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झाले तरी देखील आज भारतातील माणूस सुरक्षित नाहीत, त्यांचे कुठलेही कामं होत नाहीत. शासकीय प्रशासनाच्या दायऱ्यात जे कामं होतात ते चिरीमिरी घेतल्याशिवाय कामं होत नाही. आजही जनजागृतीची गरज आहे, निर्भीडपणे पत्रकारितेच्या माध्यमातून मांडणी करण्याची गरज आहे. जे पत्रकारिताच्या माध्यमातून, माहिती अधिकारच्या माध्यमातून, सामाजिक कार्यकर्त्याच्या माध्यमातून जे प्रामाणिकपणे काम करतात त्यांच्यावरच खोटे गुन्हे दाखल होतात आणि लोक म्हणतात ह्यांच्यावर गुन्हे का दाखल होतात, या जे लोक असं म्हणतात त्यांनी स्वतः आत्मपरीक्षण करणे गरजेचं आहे. कारण दखल त्याचीच घेतली जाते जे कुणाला ऐकत नाही जे कुणाचा खात नाही. कारण जे खातात म्हणजे उदाहरण म्हणजे मी कुणावर टिप्पणी करत नाही. काही लोक आज असे आहेत, दिवसा बातमी करतात आणि रात्री वसुली करतात, असे देखील काही महाशय आहेत. मला कुणाला टीका टिप्पणी करायची नाही, पण जे सत्य ते मांडणं माझं कर्तव्य, कारण माझं ब्रीदवाक्यच आहे, सत्य परेशान हो सकता है पण पराजित नहीं. किसी माझं सांगायचं तात्पर्य एवढंच आहे मित्रांनो, मला आपल्या सपोर्टाची गरज आहे. त्यासाठीच आज मी परत एकदा आपल्या सर्वांची रजा घेताना एवढंच म्हणेन की मी आजपासून बेमुदत धरणे आंदोलन करत आहे, तर आपण सर्वांनी मला सहकार्य करावं आणि माझ्या आंदोलनाच्या ठिकाणी येऊन भेट द्यावी हीच मला अपेक्षा आहे. जय हिंद, जय भारत, जय संविधान.